सध्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू आहे. निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार कंबर कसलेली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या पक्षात इच्छुकांचं जोरदार इनकमिंग सुरू आहे. नेत्यांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकारीही शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करतायत. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
ही गर्दी पहा, ती आयफोन घेण्यासाठी नाही किंवा अगदी मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठीही नाही, तर ही गर्दी आहे शरद पवार यांना भेटण्यासाठी. विधानसभा निवडणुकीआधी शरद पवार चांगलेच ऍक्टिव्ह झालेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. पवारांची साथ सोडलेले राष्ट्रवादीचे अनेक मंत्रीही तुतारी फुंकण्याची इच्छा मनी बाळगून आहेत. मात्र अजित पवारांसोबत गेलेल्या मंत्र्यांना पक्षात घेऊ नये अशी भूमिका पक्षातल्या नेत्यांनी घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ज्येष्ठ नेत्यांच्याही घरवापसीला तीव्र विरोध असल्याचं समजतंय. त्यामुळे मंत्र्यांना पवारांच्या पक्षात एंट्री नसली तरी आमदारांच्या घरवापसीचा मार्ग मोकळा झाल्याची चर्चा आहे.
पहिल्या दिवसापासून ज्यावेळी पवार साहेबांची साथ अनेकांनी त्या ठिकाणी सोडली, पण पहिल्या दिवसापासून इथं आमच्या समेत जे आहेत हे आम्ही सर्वांनी तेव्हापासूनच ठरवलेलं आहे की रामकृष्ण हरी गाडा गद्दारी वाजवा. ज्यांनी लोकसभेला काम केलं त्याच्यामधल्यांनाच उमेदवारी ते देणार आहेत, अन्य कोणाचा विचार करणार नाही.
शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी इच्छुकांची भाऊ गर्दी दिसते. मोदी बागेत शरद पवारांना भेटण्यासाठी नेत्यांची रीघ लागली होती. भोसरीमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून इच्छुक अजित गव्हाणे यांनीही शरद पवार यांची भेट घेतली. भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांचे पुत्र विक्रांत लांडे हे सुद्धा अजित गव्हाणे यांच्याबरोबर उपस्थित असल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात.
लांडे साहेब पण काल साहेबांना भेटून गेले आणि येत्या काही दिवसामध्ये त्या संदर्भातल्या काही घडामोडी घडतील आणि आम्हाला अपेक्षा लांडे साहेब पण लवकरात लवकर पक्षात प्रवेश करतील.
विलास लांडे यांचे सुपुत्रही विक्रांत लांडे या ठिकाणी अजित गव्हाणे यांच्या बरोबर आलेले आहेत. काय सांगाल, तुम्ही अजित गव्हाणेंबरोबर आहे असं समजायचं?
हो, शंभर टक्के बरोबर आहे. त्यासाठीच साहेबांकडे आलो होतो. साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि आता पुढे कामाला चालू आहे.
विलास लांडे कधी येणार हाही प्रश्न आहे. तुम्हाला काय बोलते, तुमच्याशी काही चर्चा किंवा तुमचा काय अंदाज?
नाही, चर्चा सर्वांशीच झालेली आहे. दसऱ्याच्या आसपास निश्चितच निर्णय घेतील.
दसऱ्याला विलास लांडे सीमोल्लंघन करतील असं विधान विक्रांत लांडे यांनी केलंय. त्यामुळे विलास लांडे यांच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब झालंय.
तर दुसरीकडे शरद पवार अजित पवारांना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. जुन्नरचे अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके हेही अजित पवारांची साथ सोडून शरद पवार यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतल्या शरद पवार यांच्या स्ट्राईक रेटची आजही चर्चा होते. लोकसभेत दहा पैकी आठ उमेदवार निवडून आणत पवारांनी अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला होता. एक हाती maharashtra पिंचून काढत पवारांनी लोकसभेला वारं फिरवलं होतं. आता विधानसभेतही पवार आपला करिश्मा दाखवतील अशी चर्चा आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीआधी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी इच्छुकांची गर्दी दिसते. पुण्याहून कैलास पुरीसह सीमा आढे, mumbai.
Zee चोवीस तास.